गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट सांगली मिरज यांच्या वतीने प्रतिवर्षी दिले जाणारे अत्यंत प्रतिष्ठेचे राज्यस्तरीय स्वर्गीय गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार अहमदनगर जिल्हा व संगमनेर तालुक्याचे विकास पुरुष व महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री, संगमनेर मतदारसंघातून 8 वेळा भरघोस मतांनी निवडून आलेले, 5 वेळा राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळात समावेश व महसूल, कृषी, राजशिष्टाचार व सामाजिक न्याय खात्याचे मंत्री म्हणून उठावदार कार्य केलेले काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते, प्रदेश काँग्रेस कमिटी, काँग्रेस वर्किंग कमिटी इत्यादींच्या माध्यमातून पक्ष मजबूत करण्यासाठी सदैव कार्यरत भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना, अमृतवाहिनी शिक्षण संस्था, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात शिक्षण संस्था, राजहंस दूध संघ, अमृतवाहिनी बँक इत्यादी सहकारी संस्थेच्या माध्यमातून प्रचंड मोठे जनकल्याणकारी कार्य बाळासाहेब थोरात यांनी उभे केले आहे. पहिला गुलाबराव पाटील पुरस्कार संगमनेरच्या अमृत उद्योग समूहाचे संस्थापक थोर स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांना प्रदान करण्यात आला होता. त्यांचे सुपुत्र माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी निळवंडे धरण व कालव्याचे जाळे निर्माण करून संगमनेर तालुका सुजलाम सुफलाम केला आहे. त्यांच्या परिश्रमाने व थोरात कुटुंबांच्या जनसेवेतून निर्माण झालेल्या सहकारी संस्था या देशाला दिशादर्शक ठरतील अशी प्रगती करत आहेत. त्यांच्या सहकार, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रातील भरीव कामगिरीची नोंद घेऊन त्यांना सन 2024-2024चा सहकार तीर्थ गुलाबराव पाटील जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे व सन 2024 व 2025चा पुरस्कार लेखक, कवी, प्रवचनकार, संत साहित्याचे संशोधक, प्रवचनकार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या तत्वज्ञान विभागाचे प्रमुख आणि संत तुकाराम महाराजांचे 13वे थेट वंशज प्राध्यापक सदानंद मोरे, पुणे यांना प्रदान करण्यात येणार आहेत. पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह आणि रक्कम 25,000 असे आहे. तसेच सन 2023 ते 2024चा गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार बालशिक्षण व बालसंस्कार या क्षेत्रात भरीव योगदान असलेल्या डॉक्टर लताताई देशपांडे व सन 2024 ते 2025चा पुरस्कार सांगली व राजकीय, सामाजिक, धार्मिक, सहकार व शैक्षणिक आणि वृत्तपत्र क्षेत्रातील भरीव कामगिरी केलेले अप्पासाहेब पाटील, सांगली यांना प्रदान करण्यात येणार आहे. लोकसाहित्य व लोकसंस्कृती, समीक्षण व मराठी साहित्य क्षेत्रात भरीव योगदान राहिलेल्या आणि 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते रविवार दिनांक 2 मार्च रोजी सकाळी 10 वाजता सांगलीत भावे नाट्य मंदिरात माजी जलसंपदा मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत, अशी माहिती गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जीवन गौरव पुरस्कार आणि गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार असे दोन पुरस्कार ट्रस्टच्या वतीनं देत आलेलो आहोत. आणि गेल्या वर्षी निवडणुका असल्यामुळं आम्हाला ते पुरस्कार देता आले नव्हते, त्यामुळे यंदाच्या वर्षी 2 वर्षाचे पुरस्कार आम्ही देत आहोत. सहकार, राजकारण, सामाजिक, कृषी, शैक्षणिक, साहित्य, क्रीडा अशा विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी राज्यामध्ये, देशामध्ये केलेली आहे, अशांना त्यांच्या या कार्यातला उत्तुंग कार्य लक्षात घेता त्यांच्या जीवन गौरव आम्ही पुरस्कारानं करीत आलेलो आहोत. आणि सन 2023-24चा पुरस्कार महाराष्ट्राचे माजी मंत्री, शिक्षण, सहकार, राजकीय, कृषी, सामाजिक क्षेत्रातील एक अग्रगण्य नेतृत्व, अहमदनगर आणि संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय बाळासाहेब थोरात साहेबांना हा पुरस्कार घोषित करायला आम्हाला आनंद होतोय. आणि मुख्यतः मला सांगायला एक योगायोग असा आहे की सन 2099ला ज्यावेळेला आम्ही ते पुरस्कार सुरू केले, त्यावेळी प्रथम पुरस्कार त्यांचे पिताश्री आणि सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांना हा पुरस्कार देण्यात आलेला होता. आणि त्यावेळीपासून झालेली सुरुवात आज 24 वर्षानंतर त्यांच्याच सुपुत्रांना हा पुरस्कार आम्ही देत आहोत. आणि त्याचबरोबर हा सहकार तीर्थ गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार जो 2024-25चा तो आम्ही संत साहित्यिक क्षेत्रातले असतील, एक विशेषतः एक तत्त्वज्ञान शिवाजी विद्यापीठाचे तत्त्वज्ञान विभागाचे प्रमुख असतील, एक विचारवंत आणि तुकाराम महाराजांचे थेट 13व्या वंशी असलेले माननीय प्राध्यापक सदानंद मोरे यांना तो पुरस्कार देतोय. या दोन्ही पुरस्काराचं स्वरूप हे शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रुपये 25,000 असा आहे. त्याचबरोबर गुलाबराव साहेबांचे ज्या व्यक्तींचे संबंध आले त्यांच्यानंतर आमच्या कुटुंबाचे असतील आणि एक जे ऋणानुबंध निर्माण त्या व्यक्तींचे झाले आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये विशेष असं काम केलं, अशापैकी एकाचे आम्ही गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार म्हणून निवड करीत असतो. यावेळी तेही 2 पुरस्कार आम्ही देत आहोत. त्यामध्ये बाल शिक्षण असेल, बालसंस्कार असतील, सामाजिक कार्य असेल, एकूणच शिक्षणामध्ये आणि समाज क्षेत्रामध्ये ज्यांनी एक उल्लेखनीय काम सांगली शहरामध्ये केलं, ते थोर स्वातंत्र्य सेनानी, माजी नगराध्यक्ष दिवंगत डॉक्टर जे. देशपांडे यांच्या कन्या डॉक्टर लताताई देशपांडे यांना तो पुरस्कार जाहीर करतोय. त्याचबरोबर दुसरा ऋणानुबंध पुरस्कार हे राजकीय, सामाजिक आणि त्याचबरोबर साप्ताहिक वृत्तपत्रमध्ये ज्यांनी सुरू करण्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये त्यांनी पुढाकार घेतला, सांगली युवक समाचारचे संस्थापक संपादक श्रीयुत आप्पासाहेब पाटील यांना तो दुसरा ऋणानुबंध पुरस्कार आम्ही जाहीर करतोय. त्या पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रुपये 15,000 असं असणार आहे. आणि एकूणच आतापर्यंत जे पुरस्कार दिले त्यामध्ये प्रामुख्याने स्वर्गीय भाऊसाहेब थोरात आहेत, स्वर्गीय विलासराव देशमुख, दिनकरराव पाटील, चित्रपटसृष्टीचे डॉक्टर DY Patil असतील, डॉक्टर पतंगराव कदम आहेत, त्या प्रशांत ठाकूर कृषी क्षेत्रातले प्रमुख, जे एक अत्यंत असे जे कार्यकुशल होते ते प्रशांत ठाकूर जे शेती अधिकारी होते ते असतील, त्याचबरोबर सारे पाटील असतील, कल्लाप्पा आवडे असतील, यांना सहकार क्षेत्रातले मोहनराव कदम असतील, यांच्यापासून लेखक शिवाजीराव सावंत, त्याचबरोबर सहकार क्षेत्रातले वसंतराव मोहिते, SR Patil, Shankarrao Kale Ahmednagar जिल्ह्यातले, यांच्यापासून ते ऋणानुबंध पुरस्कारांपर्यंत अगदी माजी आमदार शरद पाटील असतील, रामभाऊ वडके असतील, SB तावदारेंपासून वेगवेगळ्या व्यक्तींना, जयराम देसाई पुण्याचे पत्रकार असतील सहकार क्षेत्रातले, अशा विविध हा ऋणानुबंध पुरस्कार दिलेला आहे. आणि हा कार्यक्रम रविवार दिनांक 2 मार्च रोजी सकाळी 10 वाजता विष्णुदास भावे नाट्य मंदिर येथे संपन्न होणार आहे. आणि हा कार्यक्रम खरं म्हणजे यांना सांगलीकरांना, आपल्या सर्वांनाच त्यांचा अभिमान वाटतो असे 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक तारा भवाळकर यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. आणि त्याचबरोबर माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. मी सर्व तमाम सांगलीकरांना आव्हान आणि विनंती करेन की आपण कार्यक्रमाला आवर्जून या आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्या.